आज आपण एकवचनी प्रोनाऊन्स आणि अनेकवचनी प्रोनाऊन्स पाहणार आहोत. I, you, he, शी आणि इट हे एकवचनी प्रोनाऊन्स आहेत. वी आणि दे हे अनेकवचनी प्रोनाऊन्स आहेत. एकवचनी प्रोनाऊन्स. आपलं पहिलं एकवचनी प्रोनाऊन्स आहे आय. आयचा अर्थ होतो मी. आयचा वापर दोन्ही लिंगांसाठी केला जातो. वाक्य: I am a shy girl. मी एक लाजाळू मुलगी आहे. आणि दुसरं वाक्य आहे, I am a tall boy. मी एक उंच मुलगा आहे. दुसरं प्रोनाऊन्स आहे यू. यूचा अर्थ होतो तू किंवा तुम्ही. यू हा एक वचनी प्रोनाऊन्स असून यूचा वापर दोन्ही लिंगांसाठी केला जाऊ शकतो. मराठीमध्ये आपण समोरच्या व्यक्तीला आदराने संबोधित करताना तू हा शब्द न वापरता तुम्ही हा शब्द वापरतो. पण इंग्रजीमध्ये मात्र दोन्ही वेळेस यू ह्या शब्दाचाच वापर होतो. यूचं पहिलं वाक्य आहे, You are a wise lady. तू एक हुशार स्त्री आहेस. आणि दुसरं वाक्य आहे पुल्लिंगी, You are a poor man. तुम्ही एक गरीब पुरुष आहात. आपलं तिसरं प्रोनाऊन्स आहे ही. हीचा अर्थ होतो तो किंवा ते. ही हा एकवचनी पुल्लिंगी प्रोनाऊन्स आहे. मराठीमध्ये आपण एखाद्या पुरुषाला आदराने संबोधित करताना तो हा शब्द न वापरता ते हा शब्द वापरतो. उदाहरणार्थ, ते शिक्षक, ते आजोबा इत्यादी. पण इंग्रजीमध्ये मात्र दोन्ही वेळेस ही या शब्दाचाच वापर केला जातो. He is a fat clown. तो एक जाडा विदूषक आहे. आणि दुसरं, He is an old king. He is an old king. ते एक म्हातारे राजे आहेत. आपलं चौथं प्रोनाऊन्स आहे शी. शीचा अर्थ होतो ती किंवा त्या. शी हा एकवचनी स्त्रीलिंगी प्रोनाऊन्स आहे. मराठीमध्ये आपण एखाद्या स्त्रीला आदराने संबोधित करताना ती हा शब्द न वापरता त्या हा शब्द वापरतो. उदाहरणार्थ, त्या काकू, त्या आजी इत्यादी. पण इंग्रजीमध्ये मात्र दोन्ही वेळेस शी या शब्दाचाच वापर होतो. She is a wise queen. त्या एक हुशार राणी आहेत. दुसरं, She is a thin lady. ती एक बारीक स्त्री आहे. त्याच्यानंतर आपलं पाचवं प्रोनाऊन्स आहे it. इटचा अर्थ होतो तो, ती किंवा ते. इट हा एकवचनी प्रोनाऊन्स आहे. इंग्रजीमध्ये इटचा वापर लहान मुलांबद्दल, वस्तूबद्दल किंवा प्राण्याबद्दल बोलताना, लिहिताना केला जातो. उदाहरणार्थ, It is a cute baby. ते एक गोंडस बाळ आहे. It is a long rope. ती एक लांब दोरी आहे. It is a black calf. ते एक काळे वासरू आहे. I, you, he, शी आणि इट ही झाली एकवचनी प्रोनाऊन्स. आता आपण अनेकवचनी प्रोनाऊन्स पाहणार आहोत. अनेकवचनी प्रोनाऊन्स we चा अर्थ होतो आम्ही किंवा आपण. वी हा अनेकवचनी प्रोनाऊन्स असून त्याचा वापर दोन्ही लिंगांसाठी केला जातो. We are busy girl girls. आम्ही व्यस्त मुली आहोत. We are happy boys. आपण आनंदी मुले आहोत. अनेक वचनी दुसरं प्रोनाऊन्स आहे दे. देचा अर्थ होतो ते किंवा त्या. दे हा अनेक वचनी प्रोनाऊन्स असून त्याचा वापर दोन्ही लिंगांसाठी केला जातो. They are old. ते म्हातारे आहेत. आणि दुसरं, They are strong men. ते बलवान पुरुष आहेत. ही झाली आपली अनेक वचनी प्रोनाऊन्स. म्हणजे एकापेक्षा जास्त व्यक्ती वाक्यात येत असतील तर आपण अनेक वचनी प्रोनाऊन्स असे म्हणतो. आणि एकाच व्यक्तीबद्दल बोलताना किंवा एका समोर एकच व्यक्ती असताना तिच्याबद्दल बोलले जात असेल तर ते एकवचनी प्रोनाऊन्स झाले.